मित्रांनो, आजची जी घटना आहे ही घटना पुण्यातल्या एका मुलाबरोबर घडली होती. तो मुलगा IT कंपनीमध्ये काम करायचा. त्याचं नाव विजय होतं. विजय आणि त्याचे काही मित्रमैत्रिणी यांचा एक चांगला ग्रुप होता. ते सगळे IT कंपनीमध्ये काम करायचे. आता जॉब म्हटला की थकवा तर येतोच. ते रोजच्या रुटीनमध्ये भरपूर कंटाळले होते. आता त्यांचा जो सगळा ग्रुप होता, काही 3-4 मुली, काही 3-4 मुलं आणि विजय, ह्यांनी ठरवलं की कुठंतरी रिलॅक्स करूया, खूप कंटाळा आला आहे. हे डिस्कशन चाललंच होतं. तर त्यांना एक मोठा प्रश्न पडला की रिलॅक्स म्हणजे नक्की करायचं काय? तर त्याच्यातला अभि म्हणाला, एक काम करूया ना, आपण कुठेतरी ट्रिप काढूया 3-4 दिवस, म्हणजे एकदम रिलॅक्स होईल. त्यातला एक जण म्हणाला, अरे हा मस्त प्लॅन आहे हा. आता ह्यांच्यामध्ये कुठे जायचं त्याच्यावरून वाद चालला होता. कोण बोलतंय आम्हाला निसर्गरम्य ठिकाणी मस्तपैकी चिल मारायचं आहे, रिलॅक्स व्हायचं आहे, आणि कोण बोलतंय की आम्हाला मस्तपैकी ॲडव्हेंचर पाहिजे. आता ह्यांचं हे बोलणं चाललंच होतं. तेवढ्यात विजय म्हणाला, एक काम करूया का, आपण पालनखेतला जाऊ, म्हणजे तिथं निसर्गरम्य ठिकाणी तुम्हाला चिल्ड पण करता येईल, ज्यांना ॲडव्हेंचर पाहिजे ते ॲडव्हेंचर एन्जॉय करतील. आता हे सगळ्यांचं एकमत झालं की ना आपण तिथंच जाऊया, पालनखेतलाच जाऊया. आता ह्या सगळ्यांनी ऑफिसमध्ये सुट्टी टाकली आणि हे त्याच रात्री पालनखेतला निघाले. ते आता दुसऱ्या दिवशी संध्याकाळच्या वेळी साधारण 4-4:30ला पालनखेतमध्ये पोचले. आता सगळेच दमले होते, त्यामुळं त्या दिवशी ते सगळेच आराम करत होते. आता विजयला फोटोग्राफीचा खूप नाद होता. तो सतत आपल्याबरोबर कुठे जाताना कॅमेरा घेऊन जायचा. ह्याही वेळेस त्यांनी एक कॅमेरा नेला होता. आता विजय ह्यांना सगळ्यांना बघून आराम करतात ते, तर आपणच जाऊया आणि थोडे फोटो क्लिक करूया अशा विचाराने हॉटेलच्या बाहेर गेला आणि एका टेकडीवर जाऊन फोटो काढत होता. त्यांनी भरपूर फोटो काढले आणि आता सूर्य मावळत होता. आता ते लोभक दृश्य त्याला कॅमेऱ्यामध्ये घ्यायचं होतं, त्यामुळं तो त्या टेकडीवरून हळूहळू उतरत खूप आतपर्यंत गेला, जंगलामध्ये गेला. त्यांनी असं हॉटेल घेतलं होतं की त्याच्या बाजूलाच जंगल होतं. त्यांनी ते मुद्दामूनच घेतलं होतं. मग आता विजय ते फोटो काढत काढत जंगलामध्ये गेला आणि जे सूर्य मावळण्याचं दृश्य होतं त्यांनी आपल्या कॅमेऱ्यामध्ये क्लिक केलं आणि त्या नादामध्ये तो भरपूर आतपर्यंत गेला. तो फोटो काढतच होता तर त्याला अचानक कॅमेऱ्यामध्ये एका झाडावर माकड बसल्यासारखं सावली दिसली.
त्यांनी कॅमेरा झूम केला आणि नीट पाहिलं. बघतोय तर काय, तिची आकृती होती, तिच्या अंगावर म्हणजे डोक्यापासून कमरेपर्यंत भरपूर केस होते. त्यांनी पुन्हा अजून झूम करून पाहिलं तर ती आकृती जरा माणसासारखीच वाटत होती, पण तिचे हातपाय विचित्रच होते आणि ती आकृती त्याच्याकडेच बघत होती आणि तिचे जे डोळे होते ते एकदम चमकत होते. ते बघून विजय खूप घाबरला. त्याच्या हातून त्या आकृतीचा एक फोटो क्लिक झाला. तो आता तिथनं भीतीपोटी चटकन निघाला. तो तिथनं निघाला आणि डायरेक्ट आपल्या हॉटेलमध्ये आला. कोणाशी काही न बोलता तो आपल्या बेडवर गेला आणि अंगावर घेऊन झोपून गेला. त्यांनी मनात विचार केला की आपण जर ह्यांना आपल्याबरोबर जे घडलंय, आपल्या कॅमेऱ्यामध्ये जो फोटो आला आहे त्याच्याबद्दल जर सांगितलं तर ह्यांचा मूड ऑफ होईल, ट्रिप खराब होईल आणि सगळे माझी चेष्टाही करतील की तू काही बोलतोस. त्यामुळं विजयने अजिबात कोणाला काही बोलला नाही, गप्प अंगावर घेऊन झोपून गेला. आता हे जे सगळे आराम करत होते त्यातले अभि आणि निशा हे दोघंजण उठले आणि हे हॉटेलच्या बाहेर दोघंजण गप्पा मारत गेले. आता ह्यांच्या गप्पा एवढ्या रंगल्या होत्या की त्यांना कळलंच नाही की बाजूच्या जंगलात आपण कधी आलोय. आता हे गप्पा मारत मारत खूप आत गेले होते जंगलाच्या. आता निशाच्या लक्षात आलं की आपण खूप आत आलोय. ती अभिला म्हणाली, अरे आपण बोलण्याच्या नादामध्ये खूप आत आलोय रे. तेवढ्यात अचानकच तिला कुणाचा तरी रडण्याचा आवाज आला. निशाने अभिला विचारलं, तुला आवाज येतोय का रे? कोणतरी रडतंय. अभिने नीट आवाज ऐकला. अभि बोलला, हो हो, कोणीतरी रडतंय. त्या दोघांनी विचार केला की कोणीतरी जंगलात फसलंय, त्यांना वाचवायला कोण नाहीये, त्यामुळं ते तिथं रडतंय, आपल्याला बघायला पाहिजेले. त्यामुळं ते दोघंजण आणखीन आत गेले आणि दोघंजण इकडे तिकडे बघत होते, पण काहीच दिसत नव्हतं. पण तो जो आवाज होता रडण्याचा तो भरपूर मोठ्याने येत होता. त्यामुळे हे आणखीन पुढे गेले. आता आवाज तर येतोय, निशा आणि अभि इकडे तिकडे बघतोय, तिथंच उभं राहिले आणि आवाज ऐकू लागले कुठल्या दिशेने येतोय. तेवढ्यात निशाचं लक्ष एका झाडावर गेलं. बघती येतं काय, त्या झाडावर एक म्हातारी बाई, जिचे केस पूर्ण पांढरे तिच्या गुडघ्यापर्यंत येत होते आणि ती झाडावर जसं माकड बसतं तसं बसली होती. आणि तिचे जे डोळे होते ते लाल चमकदार होते आणि तिचे जे दात होते ते सगळे सुळे असे बाहेर आलेले होते. ते बघतच होती. तेवढ्यात अभि म्हणाला, काय झालं? ती अभिला सांगणार तेवढ्यात त्या बाईने झाडावरनं उडी मारून अभिच्या अंगावर आली आणि त्याच्या त्याच्या गळ्यामध्ये दोन्ही हाताची नखं रुतवून बसली आणि त्याचा गळा आवळू लागली. ते बघून निशाला काही सुधारलं नाही. तिला कळतच नव्हतं काय करावं. तिने बाजूलाच पडलेली एक काठी घेतली आणि त्या बाईच्या डोक्यात मारली. आता भूताला काठीने काय फरक पडणार आहे, शेवटी तो प्रेत आत्मा. ती बाईने निशाकडे पाहिलं, डाव्या हातामध्ये अभिचा गळा धरला आणि अभिला एका हाताने उचललं आणि निशाला उठून धक्का मारला. आता निशा त्या धक्क्यामुळं कोलमडून दुसरीकडे पडली तर तिच्या डोक्यामध्ये दगड लागला आणि तिला कोच पडली. निशाला चक्कर आल्यागत होत होतं आणि ती बाई अभिचा गळा धरूनच होती आणि त्याच्या गळ्यावर आपले दात रुतवायचा प्रयत्न करत होती. आता निशाने स्वतःला सावरलं आणि पुन्हा एक दगड उचलला आणि त्या बाईच्या दिशेला फेकला, पण त्याचा काही उपयोग नाही झाला. आता निशाला कळतच नव्हतं की अभिचा जीव वाचवू कसा. आता अभि जोरजोरात किंचाळत होता, पण तो काहीच करू शकत नव्हता, फक्त किंचाळण्याशिवाय. त्याचा जीव असा वर आल्यागत झालं होतं. आता निशाच्या लक्षात आलं की भूतांच्या समोर जर हनुमान चालीसा लावली तर भूत लगेच पळून जातात. आता निशाने तिला जेवढी हनुमान चालीसा लक्षात होती ती बोलायला सुरुवात केली. आता तिने आजूबाजूला पाहिलं आणि तिथली एक काठी उचलली आणि ती मारत मारत हनुमान चालीसा बोलत होती. आता ती बाई अचानकच नाहीशी झाली. आता निशाने आजूबाजूला पाहिलं, बघते तर ती बाई कुठंच दिसत नव्हती. तिने अभिकडे पाहिलं तर अभिचा गळा पूर्ण रक्ताने भरला होता. तिने कसं तरी अभिला सावरलं, त्याला उचललं आणि ती अभिला घेऊन हॉटेलच्या दिशेला जंगलातून बाहेर निघायला लागली. तर मागून विचित्र आवाज येत होते, हसण्याचा आवाज येत होता, किंचाळीचा आवाज येत होता. ते जसं जसं पुढं जात होते तसं जोरात किंचाळण्याचा आवाज येत होता. निशाच्या लक्षात आलं होतं की अभिला आपल्याला लवकरात लवकर हॉटेलवर न्यायचं आहे. आता ते हॉटेलवर पोहोचले. त्यांच्या रूममध्ये जाताच त्यांच्या मित्रमैत्रिणींनी त्यांच्याकडे पाहिलं आणि बघून एकदम शॉकच झाले. त्यांची अवस्था बघून म्हणाले, काय झालं तुम्हाला? हा अभिच्या गळ्यातून रक्त का येतंय? तुझा अवतार का असा झालाय? निशाने घडलेला सगळा प्रकार तिच्या मित्रमैत्रिणींना सांगितला. त्याच्यातल्या दोन मुलींना आणि एका मुलाला ते जे सांगतात त्याच्यावर विश्वास बसत नव्हता. त्यांना हे माहिती होतं की ह्यांच्याबरोबर काहीतरी घडलंय, पण हे जे सांगतात हे सत्य नाहीये. तेवढ्यात विजय बोलला, हे जे बोलतात ते सगळं खरं आहे. कारण आज संध्याकाळी मी जेव्हा माझ्या फोटोशूटसाठी गेलो होतो तर मी त्या जंगलामध्ये गेलो होतो. तिथून मला सूर्य मावळतो ते शूट करायचं होतं, त्यामुळं मी जंगलामध्ये आतपर्यंत गेलो होतो. तर मी फोटो काढत होतो.
अचानक मला एका झाडावर माकडासारखी बसलेली आकृती दिसली, पण त्या आकृतीच्या पाठीवर भरपूर केस होते. त्यामुळं मी कॅमेरा झूम करून नीट पाहिलं तर ती आकृती माकडाची वाटत नव्हती, ती एका माणसासारखी वाटत होती, पण तो माणूस नव्हता. मी आणखीन नीट पाहिलं तर बघतोय तर काय, त्या आकृतीवर पूर्णपणे असे केस होते आणि ती आकृती माझ्याकडेच बघत होती आणि तिचे डोळे चमकत होते. ते बघून मी खूप घाबरलो आणि चुकून माझ्या हातून तिचा एक फोटो निघाला. मी डायरेक्ट आपल्या रूमवर आलो आणि झोपून गेलो. मीच जर हे तुम्हाला सांगितलं असतं तर तुम्हाला खरं नसतं वाटलं आणि आपली ट्रिप खराब झाली असती. त्यामुळं मी तुम्हाला सांगितलं नाही, तुम्ही माझी थट्टाही केली असती. आता विजयनी तो फोटो सगळ्यांना दाखवला. आता तो फोटो बघून सगळे घाबरले होते. आता त्यांना काहीच सुधरत नव्हतं, काय करावं. ते तिथंच बसून राहिले, कारण रात्रीची वेळ होती, त्यांना ते हॉटेल सोडताही येत नव्हतं. त्यामुळं ते सगळे एका रूममध्ये बसून राहिले. आता रात्रीची वेळ असल्या कारणामुळं त्यांना असं सतत वाटत होतं की खिडकीतून कोणतरी बघतंय आपल्याकडं. आणि अचानकच दार ठोकल्याचा आवाज यायचा आणि हसण्याचा आवाज यायचा. त्यांनी ती रात्र पूर्णपणे तशीच भीतीमध्ये काढली. सकाळ झाली, ते सगळे आता लगेच पुण्याच्या दिशेला निघाले. ते पुण्यात आले, पण अभिचं वागणं पूर्णपणे बदललं होतं. ते बघून त्या सगळ्या ग्रुपनी अभिच्या घरी गेले आणि घडलेला प्रकार सगळा सांगितला. अभिच्या घरच्यांनी ते ऐकून अभिवर काहीतरी देवाचा उपचार केला. अभि आता पूर्णपणे बरा आहे. पण आजही विजय सांगतो की आमच्या ग्रुपमध्ये पालनखेत हे नाव घेतलं तरी सगळ्यांना ती घटना आठवती. आजही आम्ही ती घटना आठवून खूप घाबरतो. ती जी एक रात्र आम्ही काढली ती अक्षरशः मरणाच्या तोंडातून बाहेर आलो होतो आम्ही. मित्रांनो, ही जी घटना आम्हाला पाठवली आहे ही घटना विजयने पाठवली आहे. ही घटना त्याच्याबरोबरच घडली होती. त्याचं पूर्ण नाव विजय जगताप आहे. तो एका IT कंपनीमध्ये काम करायचा. मित्रांनो, अशा सत्य घटना तुमच्याबरोबरही घडल्या असेल तर तुम्ही आम्हाला नक्कीच पाठवू शकता, आम्ही पब्लिश करू. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझी इंस्टाग्रामची लिंक आहे, त्याच्यावर तुम्ही तुमच्याबरोबर घडलेले अनुभव, भूताटकीच्या घटना तुम्ही आम्हाला शेअर करू शकता, आम्ही नक्कीच पब्लिश करू. अशा सत्य घटना ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि हा सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.